इंस्टाग्रामवरती काही जण फॉलोअर्स वाढवण्यासाठी अत्यंत भयानक स्टंट करून बसतात. मात्र काही स्टंट त्यांच्या जीवावर सुद्धा बेततात. रील्ससाठी काही जण तर अगदी जीवही धोक्यात घालतात. असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये घरच्या गच्चीवर रील शूट करत असताना वीज कोसळलेली आहे. यावेळी जे झालं ते पाहून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. बिहारमधून हा व्हिडिओ समोर आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्काच बसेल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पावसाचे वातावरण आहे आणि ही तरुणी गच्चीवर नाचत रील शूट करत होती. ती नाचत होती आणि रील शूट करत होती. तेवढ्यात तिच्या जवळच विजांचा मोठा कडकडाट झाला. सुदैवाने याचा थेट फटका मुलीला बसला नाही आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हे दृश्य इतकं भयानक होतं की वीज जर या तरुणीच्या आसपास जरी पडली असती तर त्यामध्ये तिचा जीव गेला असता. हल्ली सोशल मीडियावरती वेडापणा तरुण व तरुणीकडून जीवघेणे स्टंट केले जात असतात. या स्टंटबाजीमुळे कधी कधी जीवही गमवावा लागतो. मात्र तरीही नको तिथे रील्स बनविण्याचं वेड कमी होताना दिसत नाही आहे. दरम्यान अशा प्रकारची ही घटना पहिल्यांदाच घडलेली नाहीये तर याआधीही असे अपघात घडले आहे. हा व्हिडिओ एस डी वर्ल्ड या एक्स अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. त्यावर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.